निफाड तालुक्यातील कसबे सुकेने रेल्वे स्टेशन व परिसरात रेल्वेचे कॅन्टीनचे लायसन घेऊन अवैध धंदे सर्रासपणे सुरू आहे. कसबे सुकेने रेल्वे स्टेशन परिसरात कोळसा चोरी तसेच गुटखा सिगरेट खुलेआम विक्री ही रेल्वेमध्ये होताना दिसून येत आहे.
बघा, आमच्या पद्धतीने आम्ही ना आर पी एफला वगैरे कंप्लेंट दिलेली आणि हे सगळं तुम्ही जे आता दिलेलं आहे हे सगळं वर पोहोचवलेलं आहे.
हम्म.
आता याच्यानंतर कारवाई करतील.
नाही, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडं यांनी आता एक ग्रामसभेचा ठराव दिलेला आहे. या ग्रामसभेचा हा फ ठराव याला फार महत्त्व आहे आणि असं असताना तुम्ही याच्यावरती काय ॲक्शन घेणार आहे की इथे सर्रासपैकी गुटखा, दारू, सिगरेट हे सर्रासपणे विक्री होली जाते आणि कोळसा कोळसा चोरी केले जातात.
हं, हं. नाही बघा, आम्ही त्यांना पण आम्ही इंटिमेशन दिलेलं आहे, त्यांना पण सांगितलेलं आहे.
तुमच्यासमोर गाड्या इथं उभ्या असतात आणि कोळसा चोरले जातात, तरी पण तुम्ही लोक हातावर हात बांधून किंवा बघ्याची भूमिका घेता. याच्यावर मला तुमची प्रतिक्रिया पाहिजे.
नाही नाही, बघा, आम्ही त्यांना पण इंटिमेशन दिलेलं आहे आणि आर पी एफला पण सांगितलेलं आहे. आता याच्या व्यतिरिक्त आम्ही इथं काही जास्त करू शकत नाही. आता इथं लोकल लोक हे आहे.
म्हणजे उद्या एखाद्याने इथं स्फोट घडवलं तरी तुम्ही काही करू शकत नाही का?
नाही नाही नाही, आम्ही आमची कारवाई तीच करणार ना. आम्ही कागदोपत्री करणार आणि यांना रिपोर्ट देणार. त्यांचे सगळे रेकॉर्ड आमच्याकडे मेंटेन असतं.
नाही, पण वारंवार सर माग पाठीमागे पण एखाद्या एका वृत्तवाहिनीने पण हे प्रदर्शित केलं होतं की अशा अशा घटना इथं घडतात, तरी पण काहीच नाही.
नाही नाही, बघा, अस- असेल ते पण आम्ही आमच्या आमच्या पद्धतीने कारवाई केलेली. काय
आणि तिथं पूर्वी तरी ती अ, अनधिकृत राहिला होती, आता रेल्वेच्या लायसनवरती आहे ना प्रॉपर राहायला हाय.
नाही, ते लायसनबद्दल तर विषय काढलेला आहे.
मग त्याचं तरी अधिकृत असून पण रेल्वेचेच राहिलं आणि रेल्वेचंच असून रेल्वेचेच चोऱ्या करते.
हां. नाही नाही नाही, बरोबर आहे.
ही कुठल्या अँगलनी म्हणजे?
नाही, खरं आहे. नाही, त्या लायसनबद्दल तर आम्ही पण पूर्णपणे डी आर एम मॅडमपर्यंत गेलेलो आहे.
याच्या पण सर्रास कोळसा चोरी कोळसा चोरी होते. गाडी तुमच्यासमोर गाडी थांबते तरी तुम्ही बोलत नाही. आम्हाला त्या विषयाची फार खंत वाटते खरं सर.
नाही नाही, आम्ही हे बघा, आमच्या पद्धतीने आम्ही आमचा स्टाफ असतो.
मग रेल्वे कर्मचाऱ्यांचे सगळे हप्ते बांधलेले आहेत का, अशी नागरिकांची चर्चा आहे बरं का, या विषयावरती आम्ही बोलतो.
नाही, आमचं तर त्याच्यामध्ये काही संबंध नाही. आम्ही आमचा स्टाफ पाठवतो, जेवढं शक्य होईल तेवढं त्यांना मना करतो. आता इथं हा एरिया पण बराच मोठा आहे इकडं.
रेल्वे परिसरात ज्वलनशील पदार्थ विक्री करण्यास सक्त मनाई असताना देखील कसबे सुकेने रेल्वे स्टेशन परिसरात ज्वलनशील पदार्थ खुलेआम विक्री होताना दिसत आहे. रेल्वे प्रशासन यांच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे असा आरोप नागरिकांनी केला आहे. नागरिकांच्या तक्रारीनुसार मोजे सुकेने ग्रामपंचायतने रेल्वे प्रशासनाला ग्रामपंचायतचा ठराव पाठवला आहे. रेल्वे स्टेशन व परिसरात कुठलीही ज्वलनशील व अवैध धंदे करू नये असा ठरावच मोजे सुकेने ग्रामपंचायतीने पाठवला असून रेल्वे स्टेशन परिसरातील कॅन्टीन तिथून काढून टाकावी असा ठराव पाठवण्यात आला आहे. तरी रेल्वे प्रशासनानं त्वरित कारवाई करावी अशी मागणीही ग्रामपंचायत प्रशासनासह नागरिकांनी केली आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Nashik.